नमस्कार मंडळी, महायुतीत सध्या काय चालू आहे असा प्रश्न महाराष्ट्रातील प्रत्येकाला पडलेला आहे. काय चालू आहे यापेक्षा जे काही चालू आहे ते योग्य आहे का, हाही प्रश्न अनेकांना सतावतोय. मागच्या काही दिवसांपासून पालकमंत्री पदावरून मोठा राडा सध्या महायुतीत सुरू आहे. विशेषतः रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद आणि नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद यावरून शिंदे यांच्या शिवसेनेतल्या मंत्र्यांनी राडा घातलेला आहे. रायगडचं पालकमंत्री पद आपल्याला मिळावं असे शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले, जे मंत्री देखील आहेत, यांना वाटतंय आणि त्यांना ते पालकमंत्री पद मिळावं म्हणून शिवसेनेच्या रायगडमधील पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्यांपासून अनेक हत्यारांचा वापर केलेला आहे. नाशिकमध्ये नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांना मिळालंय आणि त्यामुळे दादा भुसे जे शिवसेनेचे मंत्री आहेत ते नाराज आहेत. असं एकंदरीत पालकमंत्री पदावरून सध्या महायुतीत बिनसलंय असं दिसतंय आणि त्यामुळे दोन प्रश्न निर्माण होत आहेत. एकतर eknathshinde यांचा आपल्या मंत्र्यांवर कंट्रोल नाही आहे का, ताबा नाही आहे का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न जो अतिशय महत्वाचा आहे की हे का होतंय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी तर हे होत आहे का, असाही प्रश्न सध्या सर्वसामान्याला पडलेला आहे आणि तो प्रश्न योग्य आहे. कारण पालकमंत्री पदावरून शेवटी हा राडा इतका झाला की रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपद हे होल्ड करण्यात आलं, ते स्थगित करण्यात आलं, ते जे दिलं होतं ते रद्द केलं गेलं आणि नंतर त्याबाबत निर्णय घेऊ असं म्हटलं गेलं. आणि त्यामुळे एकंदरीत हे पालकमंत्री पद हे युतीत बिबा घालणारं ठरणार आहे का, असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पण मित्रांनो, हा प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो बऱ्याच अंशी निर्माण करण्यात आला आहे का, अशी शक्यता जास्त वाटते.
पालकमंत्रीपद अतिशय महत्वाचं आहे. मंत्री जे असतात त्यांना आपापल्या भागातलं पालकमंत्रीपद हवं असतं, कारण पालकमंत्रीपद हा त्या भागाचा राजा असतो, त्या जिल्ह्याचा राजा असतो आणि त्यामुळे पालकमंत्रीपद आपल्याला मिळावं म्हणजेच त्या त्या जिल्ह्यातल्या राजकारणावर वचक ठेवता येतो, ताबा ठेवता येतो. त्या हेतूने हे पालकमंत्रीपद प्रत्येकाला हवं असतं. पण हेच पालकमंत्रीपद जर युतीत बिबा घालणारं ठरत असेल तर त्याबद्दल प्रत्येकाने म्हणजे eknathshinde असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, या प्रत्येकाने त्याचा विचार करायला पाहिजे. कारण महायुतीला जे मोठं बहुमत मिळालेलं आहे, हे मोठं बहुमत राज्यातल्या जनतेने अशा प्रकारे फाडण्यासाठी कधीच दिलेलं नाहीये. हे बहुमत फाडण्यासाठी दिलेलं नाहीये, तर ते महाराष्ट्राचा विकास व्हावा, महाराष्ट्रातला हिंदू सुरक्षित व्हावा या हेतूने महाराष्ट्रातल्या जनतेने हे बहुमत दिलेलं आहे. आणि ते बाजूला राहिलं आणि पालकमंत्री पदावरून जर राजकारण होत असेल तर ही चिंतेची बाब निश्चितच आहे, चिंतेची बाब आहे. आता सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात नाही आहेत, ते दावोसला गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आणतायत. अशा वेळेस या पालकमंत्री पदावरून जो वाद निर्माण झाला, हा वाद मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन मुद्द्या त्यातून दोन मुद्दे प्रकर्षाने जाणवले. एकतर eknathshinde यांचा आपल्या मंत्र्यांवर, आपल्या नेत्यांवर ताबा नाहीये का? ज्या वेळेस भरत गोगावले यांच्या समर्थनार्थ मोठ्या प्रमाणात तिकडचे शिवसैनिक रस्त्यावर येतात आणि भरत गोगावले यांनाच रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री करा म्हणून सांगतात, त्यावेळेस आपल्या सरकार विरोधात ही कारवाई कृती नसते का? आणि त्याचप्रमाणे नाशिकची घटना आहे मित्रांनो. अशा वेळेस eknathshinde यांनी या सगळ्यांना सबुरीचा सल्ला देणं आवश्यक आहे. पालकमंत्री पद आता जे दिलं गेलेलं आहे ते काहीतरी विशिष्ट हेतूने, विचाराने दिलेलं असणार आणि इतकी मंत्रीपद जी झाली ती मंत्रीपद eknathshinde, Ajit Pawar यांना विचारात घेऊन देण्यात आलेली आहेत. आणि मग पालकमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांनी या दोघा नेत्यांना न विचारता दिलं असं होऊ शकतं का? तर तशी शक्यता अगदी धूसर आहे, अगदी धूसर आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी या दोघांबरोबर चर्चा केली केल्यावर जर पालकमंत्रीपद दिलं गेलं असेल तर पालकमंत्रीपदासाठी झगडणारे, लढणारे हे जे मंत्री आहेत ते आपल्याच नेत्याच्या विरोधात बंड करून उभं राहिले आहेत का? मंडळी, बंड करून उभं राहणं यात चुकीचं काही नाहीये, पण अन्याय कुठे आहे हा मुख्य भाग आहे. अन्याय झाला तो कोणावर झाला? मागच्या अडीच वर्षांच्या काळामध्ये एकशे पाच आमदार असतानाही देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. इच्छा नव्हती पण नेत्यांचे आदेश आले आणि तिथे ते विराजमान झाले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कारभारात कुठेही अडथळा येणार नाही या हेतूने आपलं काम केलं. एकशे पाच आमदार होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात मंत्रीपद मागू शकले असते, पालकमंत्रीपद मागू शकले असते, पण एकाही भाजपच्या आमदाराने बंड केलं नाही, जे आता झालेलं आहे. की हे काय होतं तर हे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या वचनाचं पालन होतं. विधानसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणुकीत जनतेने कौल दिला की आमचा पुढचा मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आता भाजपचे आमदार जास्त निवडून आले, शिंदे यांची शिवसेना किंवा अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचे आमदार नाहीत, कमी आमदार, चाळीस आमदार असताना सगळ्यात जास्त मंत्रिपद eknathshinde यांच्या शिवसेनेला मिळाली, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाली. एकशे पाच वाले गप्प बसले होते. हे विचारात घेणं आवश्यक आहे, हे विचारात घेणं आवश्यक आहे. आणि नाराज होणं, बंड करणं हे एवढंच जर करायचं असेल तर त्याचा हेतू हा स्पष्ट दिसतो आणि तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणणं.
हा जर गेम त्याच्या मागे असेल तर राज्यातली जनता दूध खिळी नाहीये मित्रांनो, दूधखुळी नाहीये. तिला माहिती आहे की हे सगळं कशासाठी होत आहे. अशा वेळेस eknathshinde यांनी पुढाकार घेऊन जे काही कमी जास्त आहे ते शमवलं पाहिजे. आज भरत गोगावले ओरडतायत, तिथे संजय शिरसाट ओरडतायत. हे वारंवार जर सुरू राहिलं तर त्याचे परिणाम हे वाईट होणारे आहेत आणि त्याचा फायदा हा विरोधक घेत असतात. मंडळी, एक दोन दिवसापूर्वी संजय राऊत यांनी पुडी सोडलेली आहे की उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार आहेत आणि ते भाजपमध्ये जाणार आहेत. ही पुडी आहे हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं. आणि अशा पुड्या कधी सुटतात? ज्या वेळेस सगळं काही आलबेल नसतं, कुठेतरी धुसफूस असते, त्यावेळेस अशा पुड्या सोडण्यात येतात. आता ही ही पुडी कधी सोडण्यात आली? ज्या वेळेस पालकमंत्री पदावरून शिवसेनेमध्ये असंतोष आहे हे कळलं त्यावेळेस ही पुडी सोडण्यात आलेली आहे. आणि ही पुडी पुढे जाऊन किती मोठी होते हा पुढचा मुद्दा. पण मित्रांनो, मीडियाला खाद्य मिळालेलं आहे, त्यातून मीडियाला खाद्य मिळालंय आणि मीडिया महायुतीच्या विरोधात आहे हे काही लपून राहिलेलं नाहीये. त्या तो मीडिया अशा बातम्या उचलत असतं. आता पुढचे अनेक दिवस त्यावरच चर्वित चर्वण होणार आहे. ही वेळ कशामुळे आली? आणि त्यामुळे जर हे सगळं टाळायचं असेल तर eknathshinde यांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. त्यांनी आपल्या खासदारांना, आपल्या आमदारांना, नेत्यांना रोखणं आवश्यक आहे. संधी प्रत्येक गोष्टीत असते मित्रांनो. आज eknathshinde मुख्यमंत्री नाहीत, त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे. पण उपमुख्यमंत्री असताना सरकारचा जास्तीत जास्त वापर, सत्तेचा जास्तीत जास्त वापर हा पक्ष संघटना वाढीसाठी जर eknathshinde यांनी केला तर भवितव्य त्यांचं आहे हे कोणीही नाकारू शकत नाही.
असो मंडळी, या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे सर्वसामान्य जनता जाणते. जनता भोळी नाहीये, जनता वेडी नाहीये. फक्त ती आपलं उत्तर हे पाच वर्षाने देते, पाच वर्षाने देते. जसं या मागे एक दोन महिन्यापूर्वी तिने ते उत्तर दिलं, उत्तर देऊन टाकलंय आणि ते उत्तर काय आहे हे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना विचारा, त्यातून बोध घ्या आणि पुढे चला, इतकंच सांगू शकतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.